आई कुठे काय करते या मालिकेने अनेक कलाकारांची करिअर बनवली. मग ती अरुंधती असो किंवा यश असो, या सगळ्यांना ओळख मिळवून देण्यात या कार्यक्रमाचा मोठा वाटा आहे. आता काही नवीन पात्र, काही नवीन कलाकार मालिकेत आले आहेत. असंच एक पात्र आहे आरोहीचं. यश आणि आरोही यांचं प्रेम प्रकरण प्रेक्षकांना आवडतंय. त्यातच आरोहीची भूमिका साकारलेली अभिनेत्री कौमुदी वलोकर हिचं पात्रसुद्धा प्रेक्षकांना खूप आवडलंय. ती खूप सुंदर अभिनय करते. आता तिच्याबद्दल एक खूपच आनंदाची बातमी समोर येत आहे. कौमुदीने साखरपुडा केलाय. ती लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. कौमुदीने आपल्या होणाऱ्या नवऱ्यासोबतचे काही फोटोज सोशल मीडियावर पोस्ट केले आहेत. यात दिसून येतंय की दोघे साखरपुडा करताय. त्यांनी एकमेकांना रिंग घातलीये आणि खूपच रोमॅन्टिक फोटो शेअर केले आहेत. त्याचबरोबर या वर्षाच्या शेवटी आम्ही नवीन आयुष्याला सुरुवात करत आहोत असं कॅप्शनसुद्धा दिलंय. यावर्षी त्यांचा साखरपुडा झालाय म्हणजे 2024मध्ये ते नक्कीच लग्नगाठ बांधतील. त्यामुळे कौमुदी आणि तिचे सगळे फॅन्स हे खूप खुश आहेत आणि सोशल मीडियावर तिला शुभेच्छा देत आहे. आपण सुद्धा या दोघांना नवीन आयुष्याच्या, लग्नाच्या आणि साखरपुड्याच्याही शुभेच्छा देऊयात. मनोरंजन विश्वाशी निगडीत अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आई.